सतलका शहरातील आदर्श कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड सतलका या संस्थेची सहावी वार्षिक सर्वसाधारण सभा आज खिळीमिलीच्या वातावरणात संपन्न सतलका व सतलका शहर परिसरात अल्पावधीमध्ये समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या घटकांना अर्थसहाय्य करून विश्वास तुमचा आणि सेवा आमची या तत्वावर अल्पावधीत नावलौकिक प्राप्त केलेल्या आदर्श कोऑपरेटिव्ह सोसायटीची सहावी वार्षिक सर्वसाधारण सभा आज ओम मल्टीपर्पज हॉल सतलका येथे संस्थेचे अध्यक्ष अमोल पाटील संस्थेचे संस्थापक बाहुबली कलाचे व सर्व संचालकांच्या उपस्थितीत आज खेळमिडीच्या वातावरणात पार पडली सन या आर्थिक वर्षात संस्थेने सतरा कोटी ठेवी जमा केल्या असून संस्थेने चौदा कोटी इतकी रक्कम सभासदांना कर्ज रूपात वितरित केल्या आहे संस्थेला या आर्थिक वर्षात निव्वळ नफा अठरा लाख चारशे एकावन्न रुपये इतका झाला असून संपूर्ण सतलका शहरात सभासदांना वीस टक्के लाभांश देणारी ही एकमेव संस्था ठरली आहे असं मत आपल्या भाषणात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री बाहुबली पाटील यांनी सांगितले या संस्थेच्या एकूण तीन शाखा असून नूतन दोन शाखा उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहेत असंही त्यांनी यावेळी आवर्जून सांगितलं प्रारंभी संस्थेचे सचिव संतोष मडीवाळ यांनी अहवाल वाचन करून ताळेबंद सादर केलं यावेळी संस्थेच्या वतीनं सतलगा शहर परिसरातील उल्लेखनीय कार्य केलेल्या सात सामाजिक कार्यकर्त्यांचा सा सत्कार संस्थेच्या वतीनं शाल श्रीफळ सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये संस्थेचे उपाध्यक्ष रामू कलाजे बाळगुंडा पाटील नितीन संपकाळे श्रीकांत कलाजे रावसाहेब पाटील भरतेश उदगावे संभाजी डांगे संजय पाटील अनुराग दीक्षित दस्तगीर अपराज सौ पूजा गिडगले मंगल करगावे मोहन नाईक यांच्यासह सत्कारमूर्ती संतोष सर मल्लाप्पा अक्कोळे निवृत्त जिल्हा न्यायाधीश सुभाष वस्कल्ले अण्णाप्पा शिरगावे श्रेया आडके सागर मिरचे ऋतुजा पाटील संमित सनगडे यांच्यासह बंबलवाड येथील शाखेचे सर्व संचालक मंडळी मुंगडी शाखेचे सर्व संचालक मंडळी आणि सभासद वर्ग संस्थेचे हितचिंतक ठेवीदार मोठ्या संख्येने उपस्थित होते सूत्रसंचालन अंबिका हनबर यांनी केलं तर आभार प्रदर्शन संजय पाटील यांनी केले उपस्थित सर्व सभासदांना सभेअंती स्नेहभूजन देण्यात आले सदलका शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम